मंडळी नमस्कार. तुम्हाला माहिती आहे का, महाराजांनी सर्व कर्ज माफ केलं होतं. संत तुकाराम महाराजांनी सगळे शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं होतं. घरातील काही जे दागदागिने असतील, संपत्ती असतील, अन्नधान्य असेल, हे पूर्ण जनतेत वाटून टाकलं होतं. इतकंच नाही तर महाराजांनी आपल्या जे काही लोकांचे गहाणखत होते, जे काही जमिनीचे कागदपत्र होते ते नदीत बुडवले आणि सगळ्या लोकांची कर्जमाफी महाराजांनी करून टाकली होती. परंतु याच महाराजांच्या घरातील वंशजावर अशा पद्धतीचा टाईम येईल असं वाटलं नव्हतं. महाराजाच्या घरातील जे काही वंशज आहेत त्यांनी काही दिवसापूर्वी आत्महत्या केली. shirisha maharaj यांनी आत्महत्या केली आणि त्यानंतर मराठा समाज असेल, इतर समाज असेल किंवा संत असेल, त्यांनी हळूहळू व्यक्त केली होती. परंतु यांना मदतीला कोणी धावून आलं नाही. त्यानंतर बत्तीस लाखाचं कर्ज होतं असेही ते महाराज बोलले होते. त्या चिठ्ठीत त्यांनी लिहून ठेवलं होतं आणि महाराजांचं लग्नसुद्धा जमलं होतं. महाराजांचं लग्न जमल्यानंतर त्या चिठ्ठीतसुद्धा त्यांनी ब जी काही त्यांची पत्नी होती तिलासुद्धा त्याचीसुद्धा माफी मागितली होती आणि तिलाही म्हणाले होते की मला माफ कर, मी तुझ्या आशा आकांक्षा पूर्ण करू शकलो नाही, मी तुझ्यासोबत लग्न करू शकलो नाही. तू आता एखादा चांगला मुलगा पहा आणि तुला तुझ्या पद्धतीने तू लग्न कर आणि सुखात राहा असेही बोलले होते. तर मायबापाची सुद्धा त्यांनी माफी मागितली होती. परंतु मला हे म्हणायचे की ज्या महाराजांच्या माध्यमातून जे काही लोकांची कर्जमाफी केली होती अशा महाराजांच्या घरच्या वंशजावर अशा पद्धतीचा टाईम येईल असं वाटलं नव्हतं. त्यानंतर आपले एकनाथ भाऊ हे मदतीला धावून आले. महाराजावर बत्तीस लाखाचं कर्ज होतं. बत्तीस लाखाचं कर्ज त्यांना फेडणं शक्य होत नव्हतं. बँकेचं कर्ज असेल, बचत गटाचं कर्ज असेल आणि काही व्यक्तिगत कर्ज असेल ते फेडणं शक्य झालं नाही. त्यांनी सात लाखाची कारसुद्धा विकली होती. सात लाखाची कार विकूनसुद्धा त्यांना ते कर्ज फेडणं शक्य झालं नाही. त्यानंतर त्यांनी आपली आत्महत्या केली, स्वतःची आत्महत्या केली. सर्व मराठा समाज असेल, इतर समाज असेल किंवा संतजन असेल, पूर्ण हळहळ व्यक्त करत होते, परंतु मदतीला कोणीच आलं नाही. त्यानंतर एकनाथभाई यांनी त्यांना बत्तीस लाखाची मदत केली. काल एकनाथभाई काही दिवसाचा त्यांचा वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवस त्यांनी साध्या पद्धतीने केला आणि बत्तीस लाख जे आहेत ते महाराजांच्या घरच्या लोकांना दिले. आणि याही पूर्वी आपण पाहतो की विधानसभा झाली आणि विधानसभा झाल्यानंतर ते त्यांच्या गावाकडे गेले होते, दरेगावाकडे गेले होते आणि त्या ठिकाणी एक आपण अपंग व्यक्ती होता आणि एक महिला होती, त्याची आई होती. त्या आईला आणि त्या मद अपंग व्यक्तीला महारा जे काही एकनाथभाई आहे त्यांनी मदत केली होती आणि अशाच पद्धतीने बत्तीस लाखाची मदत जी आहे ते महाराजांच्या घरच्या लोकांना केली. महाराजांचं कर्ज फेडण्याकरता एकनाथभाई यांनी मदत केली. अशा पद्धतीने जर नेता असेल, अशा पद्धतीचा जर मामा असेल, अशा पद्धतीचा जर भाऊ असेल तर निश्चितच लोकांचे कर्ज हे परतफेड केले जातील किंवा मदत केली जाईल. परंतु जे काही ला राजकीय लोक आहेत, जे काही नेते आहेत, त्यांना त्यांच्या खुर्चीपासून मद जी काही खुर्ची आहे ती सोडवणं शक्य होत नाही, कोणीही मदतीला धावून येत नाही. परंतु एकनाथभाईच्या चर्चा आता रंगलेल्या आहेत. ज्यांनी जे काही ज्यांनी त्यांच्या साध्या पद्धतीने त्यांना त्याचा वाढदिवस केला आणि महाराजांचं कर्ज फेडण्याकरता मदत केली, अशा पद्धतीचा भाऊ मिळाला, अशा पद्धतीचा जर भासा मिळाला, अशा पद्धतीचा जर मामा मिळाला तर निश्चितच लोकांचे जे कर्ज आहे ते माफ होतील किंवा त्यांना मदत होईल. अशा पद्धतीने राजकीय लोकांनी सुद्धा पुढाकार घ्यायला पाहिजेत. या संदर्भात तुम्हाला काय वाटते? अशा पद्धतीचा निर्णय घेतला गेला पाहिजेत का किंवा मदत केली पाहिजेत का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.